Hi guys, welcome to my channel BABU FISH MART. तर तुम्हाला आज शॉपवर दाखवतो. थंडी पडल्यामुळे माल पूर्ण कमी झालेला आहे, तरी आपण आणलेला आपल्याकडे भरपूर असतो, तरी थोडा बहुत जो आणलेला आहे ना तो तुम्हाला संपूर्ण दाखवतो. सगळ्यात पहिले वावी दाखवतो, जे उंबरगाव मधून आणलेले आहेत आणि सुपर आहेत. माल बघा, वाव बघा, वाव पिवले वावी हा. ही 8-9 किलोची साईज आहे. दोन बॉक्स आणलेले आहेत, दोन्ही दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे सर्व पिवले वावी, सुपर वाव. तो बघा किती ताजी अशी उभी राहिले, एवढी फ्रेश वाव आहे. हे बघा सुपर. आणखी पण आहे, दोन बॉक्स आहेत, दोन्ही बॉक्स दाखवतो. हे बघा, ही एक साईज आहे, ही 4-5 किलोची वाव आहे, पिवली वाव, काली वाव नाही, एकदम सुपर हा. हे दोन बॉक्स आणलेले आहेत. आणखी तुम्हाला मोठी वाव बघायची असेल तर मोठी वाव पण दाखवतो. एक थांबा, एक पीस आणलेला आहे. हे बघा कलर बघा, कलर सोन्याची कोटिंग आहे त्याच्यावर आणि सुपर वाव तो बघा कशी एकदम. ही 15-16 किलोची वाव आहे. आणखी दाखवतो काय काय आणलेलं आहे. ही सुरमई, हे बघा सुरमई, याची 100 पीस गोल गोल स्लाइस मारून द्यायची आहेत, त्याची ऑर्डर आहे. त्या ऑर्डरसाठी सुरमई आणलेले आहेत बघा. ही हे बघा सुरमई बघा, सुपर. आणखी दाखवतो तुम्हाला. हे रावस, ज्याला इंडियन सॅल्मन बोलला जातो, रावस बघा. आपण माल क्वांटिटी आणतो पण मालाला शॉर्टेज आहे म्हणून, नाही तो पूर्ण भरलेला असतो. आता पण कमी नाही आपल्याकडे. मला शॉपवर जायचं आहे म्हणून, नाही तो आणखी दाखवला असता तुम्हाला. आणखी दाखवतो तुम्हाला, या इथं. हा तेल बागडा, रत्नागिरी स्पेशल तेल बागडा बघा किती फ्रेश आहे, फ्रेश बघा किती. आणखी दाखवतो. ही ताम, ज्याला रेड स्नॅपर म्हणतात, ताजी किती बघा. हे बघा माल बघा कसा एकदम सुपर. बर्फ पण बघा, बर्फ पण आपण फिल्टर वापरतो हा, खाराने एकदम फिल्टर बर्फ असतो आपल्याकडे. फिनिशिंग बघा त्याची. ही मशीन आहे, याच्यात बर्फ फोडला जातो. आणखी दाखवतो तुम्हाला. कोलंबी बघा, कोलंबी, कोलंबी पण 3 टप आणलेले आहेत हा. कोलंबी बघा, कोलंबी पण 100 किलो आहे. हे 3 टप 90 किलो आहे. आणखी पण आणलेली आहे. आणि ही माझी अंबाडीची गाडी लोडिंग झालेली. अंबाडीला पण आपली एक शॉप आहे, शॉपसाठी चाललेली आहे म्हणून लेट झाले, त्यासाठी घाई करतो. हे बघा, तो चॅनलला आपले तो चॅनलला आपले लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत राहा. किती माल येतो, काय येतो ना, त्याची संपूर्ण तुम्हाला डिटेल देत राहील. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, 1K लवकर करा. Thank you.